नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोळ आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या सप्ताहासाठी नाफेडने नवीन दर हे जाहीर केलेले आहे आणि काय दर हे जाहीर केले आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात नाफेडच्या दरात सुधारणा झाली का, की मागच्या आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात नाफेडचे दर हे घसरले, ही संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ हा माहितीपूर्ण होणार आहे, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला पूर्ण पहा आणि जर आपला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही आज पहिल्यांदाच आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. मित्रांनो बघा, मागील महिन्यांपासून नाफेडची कांदा खरेदी ही सुरू झालेली आहे. मात्र ज्या प्रमाणात शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचा प्रतिसाद हा नाफेडच्या कांदा खरेदीला असायला पाहिजे होता तशा प्रकारे प्रतिसाद हा शेतकऱ्यांच्या ना शेतकऱ्यांचा नाफेड खरेदीबाबत दिसत नाहीये. मित्रांनो बघा, जेव्हा नाफेडची खरेदी होत नव्हती तेव्हा कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात नाफेडच्या कांदा खरेदीसाठी आग्रही दिसून येत होते, कारण शेतकऱ्यांना आशा होती ती म्हणजे नाफेडची कांदा खरेदी जर सुरू झाली तर याचा काहीसा परिणाम हा कांदा बाजारभावात पडणार आणि कांदा बाजारभावात वाढ होण्यास थोडीशी मदत ही होणार. मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आशा होती ती म्हणजे नाफेड दोन हजार बावीसशे अडीच हजार रुपयापर्यंत कांद्याची खरेदी करील, ज्यामुळे शेतकऱ्यांना दोन पैसे हे जास्त उरतील. मात्र नाफेडची कांदा खरेदी सुरू झाली, नाफेडने चौदाशे पंधराशे रुपये अशा दराने कांद्याची खरेदी करण्यास सुरुवात केली आणि यातच कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा हिरमोड झालेला आपल्याला दिसून आलेला आहे. म्हणून कांदा उत्पादक शेतकरी ज्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा नाफेडच्या कांदा खरेदी कांदा खरेदीला प्रतिसाद असायला पाहिजे त्या प्रकारे दिसत नाहीये असं आपण मित्रांनो म्हटलं. तर मित्रांनो बघा, या सप्ताहात आता सव्वीस जुलैला नाफेडने नवीन आठवड्यासाठी कांदा खरेदीचा दर जाहीर केलेला आहे आणि हा नवीन दर आहे एक हजार चारशे पासष्ट रुपये. मित्रांनो बघा, आपण जर मागील सप्ताहाच्या तुलनेत पाहिलं तर मागील आठवड्यात नाफेडचा कांदा खरेदीचा दर होता तो म्हणजे एक हजार पाचशे पंधरा रुपये, म्हणजे मागील दराच्या तुलनेत सुमारे पन्नास रुपयांची घट ही नाफेडच्या कांदा खरेदीच्या दरात झालेली आहे. मित्रांनो, सध्या मोठ्या प्रमाणात कांद्याचे दर बाजार समित्यांमध्ये पडत आहेत आणि या पडलेल्या बाजारामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका हा बसत आहे. मागील महिन्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला, यामुळेही शेतकऱ्यांचा कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकऱ्यांचे कांदे हे कांदा चाळीत पण मोठ्या प्रमाणात सडण्याचा प्रकार हा मित्रांनो होत आहे. यामुळे सध्या कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत फसलेला आहे आणि यातच आता जो नाफेडचा कांदा खरेदीचा दर आहे हा पण आता घटलेला आपल्याला या सप्ताहात दिसून येत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना अपेक्षा होती ती म्हणजे नाफेडच्या कांदा खरेदीची आणि दराची जी होती, दर हा दोन हजार रुपयांच्या वर जर शेतकऱ्यांना नाफेडचा मिळाला असता तर शेतकऱ्यांना दोन पैसे यातून शिल्लक उरलेले असते. मात्र असं काहीसं झालेलं आपल्याला दिसून येत नाहीये आणि या आठवड्यात मागच्या आठवड्यापेक्षाही नाफेडने पन्नास रुपयांची घट ही कांदा खरेदीत केलेली आहे. मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद.